नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन विषयाकडून. मितकार मित्रांनो, शेतकरी फार्मर I D, शेतकरी कार्ड, शेतकरी ओळखपत्र, किसान कार्ड हे गेले दोन ते तीन महिने झालं ह्या गोष्टीची चर्चा चालू आहे. मित्रांनो, हे कार्ड सत्तर टक्के लोकांनी आपल्यात काढले, परंतु तीस टक्के लोकांनी काढलेले नाही. शेतकरी मित्रांनो, विषय कसा आहे, शेतकरी फार्मर I D म्हणजेच किसान कार्ड किंवा शेतकरी ओळखपत्र असं तुम्ही काहीही म्हणू शकता, परंतु ते कार्ड जर तुमच्याकडे नसेल तर पंधरा एप्रिलपासून तुम्हाला कुठल्याच गोष्टीचा लाभ मिळणार नाही. आता कोणत्या गोष्टी, पीक विमा असो, अनुदान असो, परत ज्या कृषीच्या योजना आहेत, पोखराच्या योजना आहेत, नानाजी देशमुख कृषीच्या ज्या योजना आहेत, या सर्व योजनेचा तुम्हाला कुठलाच लाभ होणार नाही. पीक कर्जाचा लाभ होणार नाही, कसलाच लाभ होणार नाही. मित्रांनो, ह्या कार्डाचे फायदे काय आहेत? तर जो आपण जो शेतकरी जो असतो, शेतकऱ्याचा शेतकऱ्याचा पुरावा काय, तो सातबारा. सातबाऱ्यावर माहिती काय असते, ई पीक पाहणी. त्या सातबाऱ्यावर आपण पीक कर्ज काढतो. ई पीक पाहणी केलेली असेल तरच पीक कर्ज तुम्हाला मिळतं. त्याप्रमाणे जो सातबाऱ्यावरला पूर्ण डाटा आहे, शेतकरी जो जो पिके वर्षभरात घेतो त्याचा पूर्ण डाटा जो सातबाऱ्यावर जातो, तो संपूर्ण डाटा आता ह्या फार्मर I डीला जोडला जाणार आहे. मित्रांनो, सत्तर टक्के लोकांनी फार्मर I D काढलेली आहे, परंतु तीस टक्के लोकांनी काढलेली नाही. मित्रांनो, तुम्ही जर हे कार्ड काढलं नसेल तर तुम्हाला कुठल्याच योजनेचा लाभ पंधरा तारखेपासून मिळणार नाही. पूर्ण एक ज्याप्रमाणे आधार कार्ड, आधार कार्डावर ज्याप्रमाणे आपल्याला पूर्ण संपूर्ण डाटा, माणसाचा संपूर्ण डाटा आधार कार्डावर जसा जोडला तसा संपूर्ण डाटा शेतीचा या फार्मर I डीला जोडणार जोडला जात आहे. त्यामुळेच तुमच्या शेतीचा डाटा पूर्ण फार्मर फार्मर I डीला जोडला जाणार असल्यामुळं सर्व शेतकऱ्यांनी फार्मर I D काढणं अनिवार्य आहे, बंधनकारक आहे. तुम्ही जर फार्मर I D card काढायचीच नाही जर ठरवली तर तुम्हाला पीक विमा खरीपचा भरता येणार नाही किंवा अनुदान तुम्हाला मिळणार नाही. गारपीट झाली, अतिवृष्टी झाली, या गोष्टीचं कुठलीही सहकार्य तुम्हाला शासनाकडून होणार नाही. परत जे शासकीय कृषीच्या योजना आहेत, पाईपलाईनची योजना, विहिरीची योजना, ठिबक सिंचनची योजना, स्प्रिंकलरची योजना, परत ज्या काही योजना आहेत शासकीय, जे जे सरकारकडून शेतकऱ्याला जो लाभ मिळतो तो लाभ या या सर्व योजनापासून तुम्ही वंचित राहू शकता. त्यामुळं ज्या शेतकऱ्यांनी हे कार्ड काढलं नसेल तर त्यांनी तात्काळ काढून घ्या. कसा शासन तुम्हाला वाटत असेल रोज एक नियम बदलाले, काही पण काढाले, परंतु विलाज नाही, आता तुम्हाला काढावंच लागेल, मग वंचित राहावं लागेल. या गोष्टीसाठी तुम्हाला वंचित राहावं लागेल, हा तर निर्णय घ्यावा लागेल. त्यामुळे भविष्यात आता खरीपाचा विमा भरणा चालू होईल. खरीपाचा विमा भरताना तुम्हाला शंभर टक्के अडचण आहे, कारण फार्मर I डीशिवाय कुठलीच गोष्ट होणार नाही. ज्याप्रमाणे विमा भरताना आधार कार्ड घेतलं जातं त्याप्रमाणे विमा भरताना फार्मर I D टाकल्याशिवाय कुठलंच काही ओपन होणार नाही. त्यामुळं शेतकऱ्यांना विनंती आहे की गेले दोन तीन महिने जे चाललेला गोंधळ आहे तो गोंधळ आता पंधरा मार्चपर्यंत म्हणजे ज्या शेतकऱ्यांनी काढलेत त्यांना भविष्यात लाभ मिळू शकतो. पंधरा तारखेपासून ज्या ज्या योजना तुम्हाला घ्यायच्या आहेत, पंधरा एप्रिलपासून ज्या पुढच्या योजना तुम्हाला घ्यायच्या आहेत त्या योजना घेण्यासाठी तुम्हाला फार्मर I डीची शंभर टक्के जरुरी आहे. अन्यथा तुम्हाला पीक कर्ज मिळणार नाही, पीक विमा मिळणार नाही, अनुदान मिळणार नाही, अतिवृष्टी अनुदान मिळणार नाही, शासकीय कुठलाच लाभ तुम्हाला मिळणार नाही. त्यामुळं फार्मर I D ही महत्त्वाची आहे. तुम्ही किसान ओळखपत्र कोण म्हणतंय, फार्मर I D कोण म्हणतंय, ॲग्रीस्टेक कार्ड कोण म्हणतंय. त्यामुळं ॲग्रीस्टेक कार्ड असो, फार्मर I D असो अथवा किसान कार्ड असो, हे तुम्ही तात्काळ सी एस सी सेंटरवर जा, सोबत आधार कार्ड घेऊन जा व आधार कार्डला लिंक असलेला मोबाईल नंबर घेऊन जा. बाकी सातबारा हे सी एस सीवाला काढेल, सगळं डॉक्युमेंट जोडून तो तुम्हाला फार्मर I D तयार करून देईल, ती घ्या. त्याच्याशिवाय तुम्हाला भविष्यात कुठल्याही योजना मिळणार नाहीत. त्यामुळं फार्मर I D सर्व शेतकऱ्यांनी काढून घ्या. सत्तर टक्के लोकांनी काढलेत. पी एम किसानचा लाभ तुम्हाला बंद होऊ शकतो, नमो शेतकरी योजनेचा लाभ बंद होऊ शकतो. त्यामुळे ज्या लोकांना अजूनही माहीत नाही त्याही लोकांना तुम्ही हे सांगा की तुम्ही हे फार्मर I D काढा, किंवा तुम्हाला पी एम किसानची पगार मिळणार नाही, नमोची पगार मिळणार नाही, पीक विमा मिळणार नाही, अनुदान मिळणार नाही, कुठल्याही शासकीय योजना मिळणार नाही शेतीसंबंधित. त्यामुळं फार्मर I D तात्काळ काढून घ्या. सी एस सीकडे जाऊन काढा किंवा मोबाईलवरूनही काढता येतं. ज्या पद्धतीने तुम्हाला काढायचं आहे त्या पद्धतीने तुम्ही फार्मर I D काढा. जर ज्यांना कुणाला ही माहिती नसेल तरी त्या माणसापर्यंत ही माहिती पोचवून तात्काळ हे फार्मर I D काढायला लावा. धन्यवाद मित्रांनो. अशाच आपल्या अपडेट आपल्या चॅनलवर देण्यात येतील. पीक विमा असो, पीक कर्ज असो, शासकीय योजना असो, शेतकऱ्याच्या योजना असो, सर्व योजना आपल्या चॅनलवर मिळते. आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व सपोर्ट करा. धन्यवाद मित्रांनो.